नमस्कार मैत्रिणींनो, पाहताय ना कसं पेढ्यासारखं छान पुरण तयार झालेलं आहे. तुम्हाला पण बनवायचं आहे, चला तर आज आपण शिकूया. तर सगळ्यात पहिले मी इथे एक वाटी डाळ जी आहे ती छान भिजायला ठेवली होती. वेळ असेल तर 2 तास ठेवा, मी अर्धा तास ठेवलेली आहे. त्यानंतर आपण ती कुकरला लावून घेऊया आणि त्याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे ती छान शिजेल. भिजल्यामुळे ती छान मऊसूत शिजते. तरी ते पाहू शकता आपण 3 शिट्ट्यामध्ये थोडंसं एक 5 मिनटं आपण गॅस स्लो ठेवला होता, तर अगदी छान मऊसूत शिजलेली आहे. आता त्यानंतर आपण त्याला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी मिक्सरचा वापर किंवा पुरणाची चाळणी याचा काहीच वापर केलेला नाही. ते इथे मी जे आपल्या घरात सगळ्यांकडं असते अशी चाळणी, त्यामध्ये मी सगळ्यात पहिले पाणी निथळायला ठेवलेलं आहे आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला सारासाठी लागणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्येच मी ते पाणी बाजूला काढून ठेवलं आणि पुरणाची डाळ आपण बारीक वाटून घेतलेली आहे. याच्यामध्ये पण खूप छान होते, म्हणजे 4-5 भांडे भरवण्यापेक्षा आपण एकाच भांड्यामध्ये सगळं काम करून घेऊ शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही चाळणीलासुद्धा अगदी काहीच लागलेलं नाही आणि डाळसुद्धा खूप छान बारीक झालेली आहे. त्यानंतर आपण एका वाटीला 1 वाटी जी आहे ती साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर थोडी कमी घेऊ शकता किंवा गूळ पावडर पण टाकू शकता. आता हे सगळं आपण एकदा मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपल्याला गरम करायला सोपं जाईल ते. तर अशा प्रकारे जर तुम्ही पुरण करून पाहिलं तर अगदी पेढ्यासारखं मऊसूत होतं, पोळीसुद्धा कशीच फाटत नाही. आणि ही पुरणपोळी बनवण्यासाठी कणिक कशी मळायची ते सुद्धा आपण एका व्हिडिओमध्ये नक्की पाहूया. सगळं जर एका व्हिडिओत पाहिलं तर व्हिडिओ हा मोठा होऊ शकतो, म्हणून इथे आपण शॉर्ट शॉर्ट क्लिप केलेले आहेत. तर इथे छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये जे आहे ते गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे पुरण. आणि हे पुरण अगदी लवकर होतं, म्हणजे तुम्ही नेहमीच्या पुरणापेक्षा या पद्धतीने जर करून पहा तुम्हाला जाणवेल फरक. तर इथे मी थोडासा आता सुरुवातीला जे आहे तर गॅस थोडा मोठा ठेवलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया छान आपण. तर इथे पाहू शकता तुम्ही आता पुरणमधले जी साखर आहे ती विरघळलेली आहे आणि पुरण थोडं पातळ झालेलं आहे. तर एक आपल्याला 5-10 मिनटं थोडंसं मोठ्या गॅसवरच आपल्याला सारखं हलवत राहायचं, नाही तर ते कढईला चिटकू शकतं. तर इथे पाहू शकता तुम्ही आता थोडंसं घट्टपणा आलेला आहे. एक अजून आपल्याला 5-10 मिनटं लागणार आहेत. तर इथे बघा तुम्ही, मी जो आहे तो चम्मच आहे तो उभा करून ठेवला तर तो आडवा पडतोय, म्हणजे पुरण आपलं झालेलं नाही आहे. तर आता इथे आपलं पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. पहिली स्टेज म्हणजे ते कडा सोडतं आजूबाजूला. पुरण कसंच परफेक्ट झालं आहे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे 3 स्टेपमध्ये, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा अगदी. तर इथे पाहू शकता आता आपण जो चमच आहे तो उभा ठेवला तर तो पडणार नाही, म्हणजे पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि अजूनही तुम्हाला असं वाटतं की ओ झालं आहे का नाही हे लक्षात येत नाही, तर अजून एक सांगते तुम्हाला. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडंसं हातावर आपण पुरण घ्यायचं अगदी आणि त्याचा गोळा करून पाहायचा. पुरण जर हाताला खूप चिटकलं नाही आणि गोळा छान पटकन झाला तर पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. म्हणजे 3 स्टेपमध्ये तुम्ही ओळखू शकता की आपलं पुरण अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर इथे मी थोडंसं थंड होऊ दिलं आणि त्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर टाकलेली आहे आणि थोडंसं जे आहे ते जायफळसुद्धा खिसून टाकलं, त्यामुळे पचायला हलकी जाते पुरणपोळी आणि चवीलासुद्धा मस्त लागते. कोणी कोणी थोडीशी लवंगसुद्धा कुटून टाकतं, ते पण छान लागते. गरम पुरणामध्ये मी हे मिक्स केलं नाही कारण विलायचीचा वास जो आहे तो उडून जातो म्हणतात, त्यामुळं आपण असं टाकलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि आपलं पुरण अगदी परफेक्ट रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्याचे छान छोटे छोटे गोळे करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.